आशा गटप्रवर्तकांचा संप बारा जानेवारी पासून आहे आणि ह्या आझाद मैदानावरती सतरा दिवसापासून आशा गटप्रवर्तक आक्रोश करतायत. हजारोच्या संख्येने इथं येत आहेत, आझाद मैदानात झोपतायत आणि सर्व त्रास सहन करतायत. आणि हे सर्व त्रास सहन करत असताना मात्र राज्याचे मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटल्यावरती नऊ तारखेला सांगितलं होतं की दहा दिवसात मी तुमचा जी आर देतो, असं आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री वाढदिवसाच्या दिवशी नऊ तारखेला बोलले होते. आज त्याच्याऐवजी सतरा दिवस उलटलेले आहेत, अद्याप जी आर निघालेला नाही. दोन कॅबिनेट होऊन गेले आहेत. आज काँग्रेसचे नेते वडेट्टीवार यांनी जेव्हा प्रश्न विधानसभेत उपस्थित केला तेव्हा ते म्हणतायत अजितदादा की संघटनेने आलं पाहिजे, बोललं पाहिजे, कमी जास्त काहीतरी केलं पाहिजे, परंतु शासन अधिकृतरित्या चर्चेला बोलवत नाही. पोलीस प्रशासनाने राज्याचे मुख्य सचिवांच्या सोबत बैठक करून दिली, त्यांनी जो शब्द दिलाय येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही करू, परंतु आज विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने अजितदादा बोलले हे अतिशय चुकीचं आहे. जे काही सरकारला द्यायचं असेल ते त्यांनी जाहीर करावं, ही आमची माफक मागणी आहे. जे तीन महिन्यापूर्वी दिलेलं तुम्ही लेखी आश्वासन आहे त्याचा जी आर काढा, ही एकमेव मागणी आहे. जे तुम्हाला द्यायचं असेल ते जाहीर करावं आणि आशा गटप्रवर्तकांचा अंत पाहू नये. आशा गटप्रवर्तक आमच्या प्रत्येक ठिकाणी भेटतात, गुलाब्या साडी नेसून आम्हाला त्रास देतात. अशा प्रकारचं त्यांचा आशांचा अवमान करणं हे उपमुख्यमंत्री महोदयाने थांबवलं पाहिजे. आज सुद्धा ते जे बोलले की संघटना बोलत नाही, संघटना बोलायला तयार आहेत, आशा गटप्रवर्तक समिती बोलायला तयार आहे. शासनाने पुढाकार घ्यावा, आरोग्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, हाच आम्ही आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या वतीने या आझाद मैदानावरून सरकारला आवाहन करत आहोत. त्याची दखल घ्या आणि लवकर शासन निर्णय काढा अशी मागणी करत आहोत. शब्द खेळ करू नका, शब्दाने फसवू नका, आता कृती करा आणि जी आर द्या, हीच आमची माफक अपेक्षा आहे.